हाय फ्रेंड्स, आज आपण केली मस्त चटपटीत अशी कैरीची चटणी. चवीला अतिशय छान लागते, तोंडाची चव वाढवते, जेवणाची लज्जत वाढवते. तिखट, आंबट, गोड या तिन्ही स्वादांमुळे तिची चव अप्रतिम येते आणि कमी साहित्यात तयार होते. करायला खूप सोपी आहे. यासाठी एक तोतापुरी कैरी घेतली, कुठलीही कैरी घेतली तरी चालेल. तिची आपण सालं काढून घेतली आणि त्यानंतर तिच्या फोडी करून घेतलेल्या आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले, साल काढून घेतले. त्यानंतर त्यामध्ये चमचाभर जिरं घातले, जिरं कच्चंच घातले. कैरीच्या फोडी घालायच्या आहे आणि 3 ते 4 चमचे साखर घातली. साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, पण गोड आंबट चवीला जास्त छान लागते. कैरीच्या फोडी घालून घेतल्या, चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं काळं मीठ घालायचं आहे, पुदिना घालायचा आहे छान धुवून मूठभर, आणि त्यानंतर 4 ते 5 मिरच्या घालायच्या आहे आणि आपल्याला हे मिक्सरला व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. वाटताना आपण यामध्ये पाणी घालणार नाही आहे, कारण तर साखरेचं त्याचबरोबर कैरीचं पाणी सुटतं, त्यामुळे बाहेरून पाणी घालायची गरज नाही आहे. ही चटणी ना फ्रीजमध्ये तुमची अगदी 15 दिवस टिकते, फ्रीज बाहेरही 2-3 दिवस टिकते. परंतु अशी एका कैरीची केली ना तर अगदी 1 ते 2 दिवसात फस्त होते. अतिशय चवीला छान लागणारी ही चटणी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.